झटपट होणारा सुपर सॉफ्ट तांदूळापासून आज आपण dhokla बनवत आहोत. या रेसिपीमध्ये फक्त 1 वाटी तांदूळ, रवा आणि पोहे इतकंच मी वापरलेलं आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. इथे 1 वाटी मी घेतलेली आहे. तुम्ही घरातली कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकतात. 1 वाटी तांदूळ हा आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे आणि कमीत कमी 1 तास भिजत ठेवायचा आहे. समजा 1 तासाच्या जागी 2 तास झाले तरीसुद्धा चालेल, पण त्यापेक्षा जास्त तांदूळ हा भिजत ठेवू नका. तांदूळ स्वच्छ धुवा, भरपूर पाणी टाका आणि फक्त 1 तास भिजून ठेवा. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पोहे घालणार आहोत. म्हणजे 1 तास झाल्यानंतर जाडे पोहे, पातळ पोहे कुठलेही चालेल, अर्धी वाटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. परत आपण याला भिजून ठेवणार आहोत एक 10 मिनटं. पोहे घातल्यानंतर जास्त भिजवायची गरज नाही आहे. आता हे जे भिजवलेलं पाणी होतं हे आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला एकदम फाईन याची पेस्ट करायची आहे. जेव्हा तुम्ही तांदूळ मिक्सरमध्ये टाकाल यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. फक्त मी यामध्ये ॲड केले अर्धी वाटी दही. अर्धी वाटी दही घालूनच आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटायचं आहे. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाव वाटी रवा. म्हणजे तुम्ही जी वाटी घेतली असेल त्याच वाटीने पाव वाटी रवा घालायचा आहे. आता रवा रेग्युलरसुद्धा चालेल किंवा एकदम फाईनसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि परत याला आपण झाकून ठेवणार आहोत. रवा फुलण्यासाठी आपल्याला कमीत कमी परत एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता समजा 10 ते 15 मिनटांनंतर तुम्हाला वाटलं की हे बॅटर घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. बाजूला मी एक स्टीमर चालू केलं आहे ज्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, कारण dhokla आहे हा आपल्याला स्टीम करायचा आहे. एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती तेलाचा हात लावून घेतला आहे. तेल लावल्यामुळे dhokla सहज निघतो. आता 10 मिनिटांनंतर जे बॅटर तयार झालं होतं त्यामध्ये पूर्ण एक इनोचं पॅकेट घातले, त्याच्यावरती 1 टेबलस्पून पाणी घातले. घरी जर इनो नसेल तर साधा खायचा सोडा तुम्ही 1 टीस्पून टाकू शकता. सगळं बॅटर या प्लेटमध्ये काढून घेतले. मला स्वतःला आवडतं म्हणून वरतून थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्ही या ठिकाणी मिरीपूडसुद्धा टाकू शकतात. आता स्टीमर तयार झाले, बाजूला पाणी छान उकळले, यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती कमीत कमी 15 मिनटं आपल्याला स्टीम करायचं आहे. मी स्टीम करत असताना कायम वरच्या प्लेटला असं नॅपकिन लावून ठेवते, त्यामुळे स्टीमचं पाणी हे प्लेटमध्ये पडत नाही. आता 25 मिनटं मला लागली होती. 25 मिनटानंतर आपण सुरी टाकून बघूया. जर चिकटलं तर अजून एक 5 मिनटं त्याला स्टीम करा. तयार झालेलं आहे, बाजूला थंडगार ठेवलेला आहे. इथे फोडणी करतोय. 2 चमचे तेलामध्ये आपण इथे मोहरी टाकणार आहोत, त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. आता ही फोडणी तुम्हाला जशी आवडत असेल तशी तुम्ही करू शकतात. ही नॉर्मल ढोकळ्याची फोडणी आहे, त्यामुळे यामध्ये जिरं टाकलं जात नाही. मी फक्त मोहरी आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घातलेली आहे.
जेव्हा हा dhokla आपला पूर्णपणे थंड होणार त्यावेळी आपल्याला ही जी फोडणी आहे ती त्यावरती टाकायची आहे. मला थोडंसं गोडसर आवडतं म्हणून मी 1 टीस्पून यामध्ये साखरसुद्धा घातली होती. साखर ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप करू शकतात. 4 ते 5 टेबलस्पून पाणी घातलं होतं. नॉर्मल ढोकळ्यासाठी जसं आपण फोडणी करतो तशीच इथे फोडणी तयार केलेली आहे पाणी आणि साखर टाकून. dhokla थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याचे कापून पीसेस करायचे आहेत. फोडणीसुद्धा थंड घातली तर जास्त चांगलेला आहे. आता वरतून फोडणी घालायची आहे आणि ह्या dhokla सर्व करायचा आहे. अप्रतिम चवीचा झटपट होणारा असा हा तांदूळचा dhokla आहे. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे. अप्रतिम झटपट होणारा, फक्त 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी पोहे, पाव वाटी याच्यामध्ये घेतला रवा आणि अर्धी वाटी दह्याचा कापसासारखा मऊसूत असा आपला dhokla तयार झाला आहे. एकदा करून नक्कीच बघा आणि रेसिपी आवडली तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. हा dhokla रूम टेम्परेचरवरती पूर्ण दिवस बाहेर आहे तसा छान सॉफ्ट राहतो, त्याच्यामुळे तुम्ही बाहेर ठेवू शकता.